यवतमाळ जिल्ह्यात शेतकरी आत्महत्येचे सत्र सुरू असून स्वतःला शेतकरी नेता म्हणून घेणारे राजकीय नेते पोळी शिजवून घेत असल्याचा आरोप गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी केला आहे. शेतकऱ्याचा कैवारी आपणच असा नेहमी गाजावाजा करणारे राजकीय नेते आता कुठे गेले असा सवाल सुद्धा मनोज गेडाम यांनी केला आहे. जिल्ह्यातील शेतकरी आत्महत्येचा विषय राज्य तसेच देश पातळीवर चिंतनाचा विषय ठरला आहे. केंद्र व राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबविल्या आहे. सदर योजनेचा लाभ घेणारा शेतकरी पिडल्या गेलेला आहे. शासन स्तरावरून शेतकऱ्यांना योजनेत समाविष्ट करण्याकरिता कोणत्याही पद्धतीचे जनजागृती करण्यात आलेली नसून शेतकरी योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहिले असून शासन स्तरावरून कोणतीही मदत मिळत नसल्यामुळे नाईलाजास्तव त्यांना टोकाचे पाऊल उचलावे लागते आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांप्रती राबविणाऱ्या योजनांची जनजागृती गाव पातळीवर करावी, शेतकरी सेवक म्हणून दूत नेमण्यात यावे व शेतकऱ्यांना राबविण्यात आलेल्या योजनेचा लाभ प्रशासनाने व शासनाने शेतकऱ्यांच्या दारावर देण्यात यावा. माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी ही योजना गाव पातळीवर राबविण्यात यावी अशी मागणी गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी केली आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये रोजच्या रोज शेतकरी मरत आहे, परंतु सरकारलाही जाग नाही, राजकीय नेत्यालाही जाग नाही आणि प्रशासनालाही जाग नाही. आणि शेतकरी मरत आहे त्याचं संतन करायला त्यांच्या घरीही नाही जात आहे, आमच्या गुरुदेव युवा संघाचा आरोप आहे. आणि जे राजकीय नेता आहे, राजकीय पुळा पुढारी आहे, शेतकऱ्याचे नेते म्हणते, त्यांच्या फक्त त्याचं घर भरत आहे. त्यांच्या संपत्तीची मागणी आम्ही आज एकनाथ शिंदेसाहेब यांना निवेदनाने निवेदनाद्वारे करण्यात आली का यांच्या संपत्तीची चौकशी करण्यात आली. आणि जे शेतकरी आहे, पहिले सवाल दिला आहे, यवतमाळ जिल्ह्यातील एकाही शेतकरीला ओला दुष्काळ मिळाला नाही, फक्त कागदावर दुष्काळ दिल्या जाते, दाखवल्या जाते, परंतु रोजच्या रोज शेतकरीची आत्महत्या कोणी थांबवायला राजकीय नेता आणि स्वावलंबी संघटनेचे किशोर तिवारी साहेब हे बी काही करू शकत नाही, शेतकऱ्याच्या आत्महत्या काही थांबवू शकत नाही आहे. हे आमच्या गुरुदेव युवा संघाचा आरोप आहे. म्हणून आम्ही शेतकऱ्यासाठी जनजागृती करू हे आमची गुरुदेव युवा संघाची मागणी आहे. आणि जे राजकीय नेता आहे यांच्या संपत्तीची संपूर्ण चौकशी करण्यात यावे. फक्त शेतकरी गरीब चाललं होत चालले आणि राजकीय नेत्या बिल्डिंगा बनवत आहे, हे आमच्या गुरुदेव युवा संघाचा आरोप आहे. जय गुरुदेव, जय गुरुदेव.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.